हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप सारे शुभेच्छा. तर आज आपण मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी बघणार आहोत. तसं तर आपल्याकडं गेल्या वर्षाचा किंवा त्याच्या गेल्या वर्षाचा सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो सुद्धा बघा. तर बघा, जिथं पूजा मांडणी मी करणार आहे तिथली जागा स्वच्छ करून घेतलेली आहे, थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे आणि चौरंग मांडून आता आपल्याला ज्या मूर्त्या लागणार आहेत पूजेसाठी त्यांना अभिषेक करून घेते. तर आपल्याला कोणकोणत्या मूर्त्या लागणार आहेत, गणपती बाप्पाची तर लागणारच आहे. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल, फोटो असेल तरी चालेल आणि फोटो नसला तरीसुद्धा तुम्ही एक सुपारी पूजू शकता गणपती बाप्पा म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे आणि महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो असेल तर फोटोचीसुद्धा पूजा करू शकता. तर बघा, मी दुधाने अभिषेक केला आहे आणि कुंकवाने आणि हळदीने अभिषेक करून घेतला आहे. बघा, आज अशा पद्धतीने खूप छान प्रकारे असा अभिषेक करून घ्यायचा. जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही अभिषेक करून घेऊ शकता किंवा चंदन असेल तर चंदनसुद्धा असं पाण्यामध्ये मिक्स करून त्यांनीसुद्धा अभिषेक करू शकता. आपल्याला कलश मांडणी करायची आहे, तिथे थोडीशी अशी हाईट द्यायची आहे म्हणून एक छोटा चौरंग मी घेतलेला आहे. ह्याच्यावर एक अजून चौरंग ठेवणार आहे, कारण की पूजा मांडणी थोडीशी चांगली दिसावी म्हणून. तर बघा, त्याच्यावर एक वस्त्र अंथरले मी आणि त्याच्यावर आपल्याला असं तांदळाच्या साह्याने अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाने करा किंवा गव्हाची राससुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. तर कुणी कुणी ना पिवळे तांदूळ करून थोडे हळदीचे त्यांनीसुद्धा असं अष्टदल कमळ काढून घेतं. तर माझी सध्या घाई खूप होती, मी एकटीच घरात होती आणि एकटीने सगळी धावपळ, म्हणजे पूजेचं हे राहिलं आहे, परत उठून जा ते घेऊन या असं होत होतं माझं. त्यामुळं हे सगळं मी केलं नाही, म्हणजे तांदूळ पिवळे वगैरे केले नाहीत. तुम्ही वेळ असेल तर तुम्ही नक्की करा. त्यानंतर हा कलश घेतला आहे, हा कलश मी ठेवणार आहे. तर त्याच्यामध्ये पाणी भरलं आहे बघा, हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये एक सुपारी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक नाणं टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही 1 रुपयाचा कॉईन असेल तर टाकू शकता किंवा 5 रुपयाचा 2 रुपयाचा असेल तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला एक फूल त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडं दुर्वा असतील तर दुर्वा तुम्ही नक्की टाका. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, कारण की हा कलश आपल्याला पूजेमध्ये मांडायचा आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये हळदी कुंकू असं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला 5 झाडाची पानं असतात पालवी, ती स्वच्छ धुवून ती आपल्याला कलशावर ठेवायची आहे. त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. आज बघा गुरुवार आहे आणि हे पिवळ्या कलरचं वस्त्र आहे ते आईला मी नेसवणार आहे. खूप छान आपली पूजा होणार आहे.
तर बघा इथं वस्त्र मी नेसवलं आईला आणि आता दागिने एक एक घालते. जसं जसं आपण एक एक स्टेप पुढं करतोय ना सगळी सजावट, तसं तसं ना आईचं स्वरूप अगदी छान दिसत चाललं आहे. आपल्याकडे जे पण दागिने असतील, जे गौरी गणपती वगैरे बसवत असतील तर गौरी आईला घालतात ते दागिनेसुद्धा तुम्ही घालू शकता. नाहीतर तुम्ही घरातसुद्धा असं ज्वेलरी वगैरे अशी घालत असाल तीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर मोत्याची ज्वेलरी किंवा अशी गोल्डची असेल तीसुद्धा तुम्ही घालून छान छान प्रकारे असे आपण कलश सजवू शकतो. तर बघा मी अशा पद्धतीने कलश सजवलेला आहे. अगदी आपण नारळाला सुद्धा नथ घालून का नाही आपण पहिली बघा पूजा करायची तीसुद्धा किती छान दिसायची. आत्ता सध्या तर हे मुखवटे वगैरे आले. त्यानंतर बघा मी मुखवटा लावलेला आहे आणि असा गजरा वगैरे घालून छानपैकी आपली आई बघा किती छान दिसते. त्यानंतर इथे 3 मी खाऊची पानं म्हणजे विड्याची पानं ठेवलेली आहेत आणि आता आपल्याला त्याच्यावरती ज्या मूर्त्यांना आपण अभिषेक घातलेला आहे त्या मूर्त्यांची स्थापना करायची आहे. तर हे बघा, हे लक्ष्मी यंत्राचा फोटो आहे, तो आपल्याला घ्यायचाच आहे. किंवा जर कोणाला नसेल घ्यायला जमत तर आपलं जे लक्ष्मीव्रताचं पुस्तक आहे त्याच्या पाठच्या पानावरती बघा ते लक्ष्मी यंत्राचा फोटो एक दिलेला असतो, तर ते मी इथं ठेवलेलं आहे. त्यांनासुद्धा म्हणजे त्या लक्ष्मी यंत्राला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. एकटा असल्यानंतर किती धावपळ बघा, इथंसुद्धा कॅमेरा आपला हललेला आहे, कारण की मला कळतच नव्हतं की पूजा मांडणी करताना मला लक्षच नव्हतं की कॅमेरा व्यवस्थित लावा वगैरे. आणि त्यानंतर बघा मी पहिल्या पानावरती गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि तांदूळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती मूर्ती आपल्या स्थापना केलेली आहे, त्यांना हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि आपलं मधलं पान आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती मी ठेवलेली आहे. तुमच्याकडं मूर्ती नसेल तर फोटो असेल तर तुम्ही फोटोसुद्धा असा साईडला मांडू शकता. तर त्यालासुद्धा मी असं लक्ष्मी मातेच्या मूर्तीला छान असं हळदी कुंकू लावून घेते. आणखीन आपल्याला तिसरं जे पान ठेवलेलं आहे त्या तिसऱ्या पानावरती ना मी असं श्रीयंत्र माझ्याकडे आहे म्हणून मी श्रीयंत्र ठेवते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की ठेवा, नसेल तर नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे आहे त्यामुळं मी इथे ठेवत आहे. त्यावर अशी कमळगट्ट्याची माळ अशी ठेवते. आणि या ह्याच्यामध्ये आपल्याला लक्ष्मीप्रिय अशा गोष्टींची स्थापना करायची आहे. तर बघा मी गजांत लक्ष्मी घेतलेली आहे, तर त्या गजांत लक्ष्मीची इथं मी ठेवलेले आहेत लक्ष्मीच्या बाजूला. त्यानंतर ओटीचं सामान असं ठेवायचं आहे आपल्याला, ओटी भरायची म्हणजे ओटीचं सामान असं ठेवायचं आहे. त्यानंतर मी पूजेच्या मांडणीमध्ये बघा ह्या 7 कवड्या ठेवलेल्या आहेत, पिवळ्या कवड्या आहेत, कारण की माझ्या देवघरात पिवळ्या कवड्यांची मी स्थापना केलेली आहे, त्यामुळं मी त्यासुद्धा इथं पूजेमध्ये मांडलेल्या आहेत. आणि घंटा ठेवलेली आहे. आता पुस्तक ठेवायला बघा इथं जागाच नाही, जागा किती कमी आहे तुम्ही बघू शकता. तरीसुद्धा आपल्याला ॲडजस्ट करून हे सगळ्या गोष्टी ठेवायच्याच आहेत आणि ह्या गोष्टी आपल्याला लागणारच आहेत म्हणून. तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून झाल्यानंतर देवांना आपल्याला अशी फुलं व्हायची आहेत.
किती साधी सोपी पूजा असते, पण ती पण मनापासून केली ना तर म्हणतात ना सगळी पूजा आपली सार्थकी लागते आणि छान प्रसन्न वाटतं त्या दिवशी. बघा आपल्या घरामध्ये सकाळपासून माझी धावपळ चालली होती, सगळी कामं वगैरे झाल्यानंतर एकटीच असल्यामुळे सगळे ह्या गोष्टी करायला खूप धावपळ होत होती. त्यामुळं थोडंसं 19-20 झालं, कारण की मला आचमन मी केलं होतं ना तर ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, कारण मोबाईल माझा स्विच ऑफ झालेला. त्यानंतर बघा आपल्याला 5 फळं ठेवायची आहेत पूजेमध्ये. कोणतीही तुम्ही फळं ठेवू शकता किंवा एक फळ असं घेऊन ना त्या म्हणजे ॲपल तर ॲपल आपल्याला 5 फळं ती अशी ठेवली तरीसुद्धा चालेल. अशी 5 प्रकारचीच ठेवावी असं काही नाही. त्यानंतर छान अशा समई लावल्या. समईशिवाय बघा आपली पूजा अधुरीच वाटते आणि रांगोळी तर पाहिजेच. तर छान अशी आपली बघा सागर संगीत अशी मस्त पूजा झाली. आणि तुम्ही बघू शकता देवीला नैवेद्य मी दूध साखरेचा दाखवलेला आहे आणि साखरसुद्धा ठेवलेली आहे. संध्याकाळी आपण जो पण स्वयंपाक करू त्याचा नैवेद्य वगैरे दाखवायचा, आरती करायची आहे. तर आपली पूजा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.